बघा, एका विद्यार्थ्याला एका संख्येला बाराने गुणायचे सांगितले होते, मात्र चुकून त्याने त्या संख्येला एकवीसने गुणले, त्यामुळे त्याचे उत्तर हे बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्टने जास्त आले. तर ज्या संख्येला गुणायचे होते ती संख्या कोणती, असे प्रश्न अगदी सहज आणि साध्या पद्धतीनं सोडवायचे कसे सर? बघा, एका विद्यार्थ्याला एका संख्येला, उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, एक संख्या यक्स समजू. आता एका विद्यार्थ्याला या एका संख्येला बाराने गुणायचे सांगितले होते, म्हणून डाव्या पक्षामध्ये यक्स गुणिला बारा अशी मांडणी. परंतु झालं काय, मात्र चुकून त्यानं त्या संख्येला, कोण्या संख्येला, जी संख्या आम्ही यक्स समजली, मात्र चुकून त्याने त्या संख्येला यक्स समजलेल्या संख्येला एकवीसने गुणले, त्यामुळं झालं काय, त्याचं उत्तर हे बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्ट न जास्त आलं. आता हे जास्त आलेलं त्रेसष्ट उत्तर म्हणजे अधिक त्रेसष्ट मांडायचे कुठं, तर या डाव्या पक्षामध्ये. हे यक्स गुणिला बारा करून येणारं उत्तर म्हणजे बरोबर उत्तर. या बहादरानं काय केलं, मात्र चुकून त्याने त्या संख्येला एकवीसने गुणले, त्यामुळं झालं काय की त्याचं उत्तर हे बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्ट न जास्त आलं. ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी लक्षात घ्या. आता हे पद सोडवा. बारा गुणिला एक्स बारा एक्स अधिक त्रेसष्ट समोर एकवीस गुणिला एक्स एकवीस एक्स. लेकरांनो या त्रेसष्टला इथंच राहू द्या, एकवीस एक्स कडे जाताना बारा एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि त्रेसष्ट बराबर काय, तर ही वजाबाकी बारा आणि नऊ एकवीस, अर्थात नऊ एक्स. आता त्रेसष्ट कडे येताना नऊ भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो सात न.
यक्स म्हणजे एक संख्या. आता या गोष्टीचा पडताळा असा, एका विद्यार्थ्याला एका संख्येला बाराने गुणायचे सांगितले होते, मात्र या मुलानं चुकून त्या संख्येला एकवीस न गुणलं, त्यामुळं त्याचं उत्तर हे बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्ट न जास्त आलं. मग आपण इथं अधिक त्रेसष्ट केले होते. ओके, आता बारीसाती चौऱ्याऐंशी अधिक त्रेसष्ट समोर सात एक सात, सात दोन्ही चौदा, एकशे सत्तेचाळीस हा समोरील गुणाकार. त्यानं काय केलं, या एका मुलाला आपल्याला एका संख्येला एक संख्या एक्स गृहीत धरली, एक संख्या मिळाली, ती संख्या आहे सात. एका मुलाला अर्थात सात या संख्येला बारानं गुणायचं सांगितलं होतं, मात्र त्यानं चुकून सात या संख्येला एकवीस न गुणलं. असं केल्यानं काय झालं की त्याचं उत्तर हे बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्ट न जास्त आलं. हे जे उत्तर आहे एकशे सत्तेचाळीस हे या बरोबर उत्तरापेक्षा त्रेसष्ट न जास्त आले. आता लक्ष द्या, ही बेरीज अर्थातच चार आणि तीन सात, आठ आणि सहा चौदा. लक्षात घ्या, पडताळा योग्य आहे प्रस्तुत प्रश्नामध्ये. तर ज्या संख्येला गुणायचे होते ती संख्या कोणती मित्रांनो? सात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.